Maharashtra 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी विधानसभा निवडणुकी मिरज विधानसभेमधून आपण महाविकास आघाडीकडून प्रमुख दावेदार मानले जात आहात, तर तुम्ही काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, मी सी.आर.सांगलीकर. महाविकास आघाडीमधनं मी इच्छुक आहे, पण त्याच्या आधी मी काँग्रेसमधनं इच्छुक आहे. काँग्रेसमधनं इच्छुक आहे, त्यामुळं ऑटोमॅटिकली महाविकास आघाडी म्हणून आमची वाटचाल असणार आहे.
सर, 2014लाही आपण अपक्ष म्हणून लढला होता, तर चांगल्या प्रकारे तुम्हाला मतदारांनी हे केलं होतं. तर ह्या आता 2014 ते 24 10 वर्षात राजकारण वेगळ्या वळणावर गेलेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हां, 2014ला मी काँग्रेससाठी प्रयत्न करत होतो. काँग्रेसने तिकीट देईल असं वाटलं होतं, पण काँग्रेसच्या काही कारणास्तव तिकीट नाही मिळालं, तरी देखील मी अपक्ष लढलो तरी देखील मला मतदान अतिशय चांगलं आहे. इथल्या म्हणजे मिरज विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी मला उचलून धरलं आहे. म्हणजे 22 ते 25 हजार मतदान आहे मला इथं या मिरज मतदारसंघामध्ये. तर तरी देखील आम्ही काँग्रेस सोडून कुठं गेलो नाही, काँग्रेसमध्येच काम करत राहिलो आहे गेल्या 10 वर्षापासून. प्रतीक पाटलापासून असू दे किंवा 2019ला विशाल पाटलांचं काम करत आलो आहे. आता 2024ला पण विशाल पाटलांच्या खासदारकीच्या वेळेला सक्रिय सहभाग घेऊन आम्ही घरोघरी पोचून प्रचार करून विशाल पाटलांना अपक्ष असताना देखील निवडून आणण्यामध्ये आमचं पण खारीचं काय असं ना वाटा आहेच.
सर, आता तुम्ही लोकसभेचा विषय निघाला तर लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मिरज विधानसभेमधून 24,000चं मताधिक्य आहे. ते केवळ असं सांगितलं जात आहे की तुमच्यामुळे ते मताधिक्य मिळाले असं पण सांगण्यात येत आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही बघा, फक्त मी एकट्या सांगलीकरांमुळं मताधिक्य मिळालं असं म्हणणं योग्य होणार नाही. कारण की काय होतं की काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट घेऊन परिश्रम घेऊन केल्यानंतर आणखीन एक वातावरण निर्माण झालं होतं विशाल पाटलांच्या बाबतीमध्ये. काँग्रेस पक्षाने तिकीट न दिल्या कारणाने एक राग उत्पन्न झाला होता प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये. तर रागापोटी माणूस स्वतः इलेक्शनला थांबला अशा पद्धतीने कामाला लागला, म्हणून आपल्याला ह्या पद्धतीने वेश मिळवता आला.
आगामी मिरज विधानसभा निवडणुकीमध्ये मताधिक्य लोकसभेला 24,000 आहे, त्याच मताधिक्यावर तुम्ही निवडणूक लढवणार आणि कुठल्या पक्षाकडून लढवणार? समजा महाविकास आघाडी किंवा काँग्रेसने तुम्हाला तिकीट दिली, समोर तुमच्या कॅबिनेट मंत्री म्हणून सुरेश खाडे हे भाजपकडून दावेदार मानले जात आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, आता का होतं की दोन गोष्टी आहेत त्यामध्ये. आम्ही लोकसभा आणि विधानसभा हे दोन वेगवेगळे इलेक्शन्स असतात.
लोकसभेच्या इलेक्शनमध्ये 24,000 लीड पक्का नक्कीच मिळालेलं आहे आपल्याला, वादच नाही. पण विधानसभेमध्ये ह्यामध्ये कसंच गणित राहतील असं सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुढं कोण पालकमंत्री आहे का हत्ती आहे का काय आहे ह्याचा विचार आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून कधी करतच नाही. कुठेही समोर कोणी असू दे, त्याला अंगावर घ्यायचं आणि लढत राहायचं, हे आमच्या त्याच्यात आहे. आणि शक्यतो मी म्हणजे काँग्रेसचाच उमेदवार मी आहे. काँग्रेसला इथून तिकीट सुटलं महाविकास आघाडीकडनं तर महाविकास आघाडीचे उमेदवार असणार आहे.
सर, गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी मिरज विधानसभेमध्ये भाजपचे आमदार आहेत आणि गेल्या 2 वर्षापासून भाजपचे मंत्री पण आहेत. त्यांनी काय विकास काम केले 15 वर्षामध्ये या मिरजेमध्ये लोकांना? म्हणजे असं काय आहे की ते लोकांनी त्यांना 3 टर्म निवडून देतात, त्याबद्दल आपण जरा काय सांगा?
हे खरं आहे की गेल्या 3 टर्म्स आत्ता सध्याचे जे आमदार आहेत किंवा मंत्री आहेत ते निवडून येत आहेत. ह्याला कारणे बरेच आहेत. आमच्यामध्ये एकी नसल्याकारणाने डिवाइड अँड रूल करूनच ते आत्तापर्यंत निवडून आले आहेत. त्यांच्या मेरिटवर तर आलेलेच नाही आहेत. आणि ह्या वेळेला डिवाइड अँड रूल आम्ही होऊ देणार नाही. आणि आत्ता 2 टर्म आमदार आणि तिसऱ्या टर्ममध्ये मंत्रिपद मिळून पालकमंत्री आहेत. पालकमंत्र्यांनी काय काम करायला पाहिजे, काय काम नाही करायला पाहिजे हे अजून आपल्या ह्या माणसाला कळलेलंच नाही. का कळलं नाही म्हणतोय की नुसता फंड्स दिल्याने काय होत नाही. विकास काय आहे? विकासामध्ये या माणसाने काय केलं? इथं काय 2-4 फॅक्टरी आणलं की आणखीन का बाबा महिलांच्या हातामध्ये काम, हाताला काम दिलं का? बेरोजगार फिरतात त्यांना काम दिलं का? का रस्ते तरी व्यवस्थित केलं आहे का? काय आहे बघण्यासारखं? नुसतं आम्ही एवढं फंड्स आलं तेवढं फंड्स आलं वगैरे वगैरे बोलत बसतात, तेवढंच करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी अजून एक म्हणतो की ज्या माणसाला स्वतःचं PA सांभाळता येत नाही तो आमचे मतदारसंघ काय सांभाळणार आहे असं आम्हाला वाटतं, मनापासून आम्हाला वाटतं.
आगामी विधानसभेमध्ये तुम्हाला जर महाविकास आघाडीकडून उमेदवारी भेटली तर तुम्ही मिरज विधानसभा क्षेत्रातील मतदारांना काय आवाहन कराल?
मी आत्ताच तुम्हाला जे बोललो, आम्हाला आमदारच का व्हायचं आहे, मी पहिल्यापासून सांगतो की मला का कमिशन घेण्यासाठी आमदार व्हायचं नाही आहे, मला माझं भलं करून घेण्यासाठी व्हायचं नाही आहे. मला मी आता सांगतो की मी आज माझ्या ठिकाणी मी स्ट्रॉंगच आहे, मी सेटल्ड माणूस आहे. फक्त विकास करायचे. विकास म्हणजे नेमकं काय आहे हे करून दाखवल्यावर मी कळलं पाहिजे. आता मिरज एक आता सुजलाम सुफलाम असलेलं शहर आहे. शहर एवढ्यासाठी म्हणतो की सांस्कृतिकदृष्ट्या पण चांगलं आहे आणि इथं रहदारी पण आपल्याला की नॅशनल हायवेज वगैरे जुळलेले आहेत, रेल्वेचं कनेक्टिव्हिटी आहेत, या सर्व गोष्टी असेल तर दळणवळणासाठी पण चांगलं आहे, बिझनेससाठी अतिशय पोषक वातावरण आहे. फक्त आपल्याला व्हिजन पाहिजे, दूरदृष्टी असणारा माणूस पाहिजे. ती दूरदृष्टी आमच्याकडे आहे, आम्ही झिरोतनं उभं केलेलं आहे.
कोणाच्या तरी भरोश्यावर आम्ही बोलत नाही. आम्ही आजपर्यंत जे काय असेल झिरोतनं काहीतरी करून दाखवलेलं आहेत, तो माणूस इथं नक्की बदल घडवणार आहे. आणि बदल घडण्याची मानसिकता महाराष्ट्र राज्यामध्येच चालू आहे की महाविकास आघाडीला पोषक वातावरण महाराष्ट्र राज्यातच आहे आणि त्याहीपेक्षा जास्त मिरज मतदारसंघात तर आहेच आहे. त्यामुळं काँग्रेसकडनं माझी मागणी आहे, महाविकास आघाडीकडनं जर तिकीट मिळालं तर आम्ही 100% इथं विन होऊ, विजयी नक्कीच होणार आम्ही, हे आम्हाला खात्री आहे.
सर, आपण काँग्रेसमधून किंवा महाविकास आघाडीमधून उमेदवारी मागत आहात, तर तुम्हाला पक्षाच्या नेत्यांनी किती आश्वासित केले आणि किती टक्के चान्स आहेत की तुम्हाला उमेदवारी भेटेल?
मी गेल्या 15-20 वर्षापासून काँग्रेसचं काम करत असल्याकारणाने सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये मी पहिल्यापासून होतो आहेच. पण आजचे काय झालं की काही गणितं बदललेले आहेत. बदललेल्या गणिताप्रमाणे आज आमचे विश्वजित कदम साहेब हे आपले जिल्ह्याचे नेते म्हणून उदयास आलेले आहेत. त्यांना सपोर्ट करण्यासाठी आत्ता आपले लाडके खासदार विशालदादा पाटील दोघा एकमेकाच्या खांद्याला खांदे मिळून हे करतात. मी इथून येतानाच त्या दोघांनाच विचारून आलेलं आहे की बाबा मला तुम्ही अस्वस्थ करत असेल तर मी हे करतो आहे. त्यांनी मला अस्वस्थ ऑलरेडी केलेले आहेत. ह्यात बरीच भर म्हणून जयश्री वहिनी पण आम्हाला आमच्या पाठीशी पहिल्यापासूनच आहेत. त्यामुळे लोकल नेते माझे बरोबर असल्याकारणाने मी स्टेटच्या आणि केंद्राच्या लोकांच्या नादी लागायचे सोडून दिलेलं आहे. कारण आपले जे नेते आहेत हेच लोकं आम्हाला तिकीट मिळवून देणार आहे. त्यामुळे मी इकडे तिकडे न जाता यांच्याच भरोश्यावरती यांच्या ह्याच्यावर थांबलेलो.